नमस्कार मॅम, लोकमत भक्तीमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे.
नमस्कार. Thank you so much. Yes.
Crystal healing म्हणजे काय?
ॲक्च्युली क्रिस्टलनी केलं गेलेलं healing इतकं सोप्या असा अर्थ आहे. पण बऱ्याच लोकांना क्रिस्टलबद्दल वेगवेगळं मत आहे किंवा crystal हे आपल्याला हील करू शकतात हेच बऱ्याच लोकांना नाही माहिती. त्यामुळं होतंय काय की crystal healing म्हटलं की लोकांना एक फूट पाठीमागे जातात की अरे crystal healing, पण हे सायन्सपेक्षा नेचर्स गिफ्ट आहे म्हणूया आपण, एक देणगी आहे nature through. Actually crystals काय करतात तर ते स्टोअर करू शकतात, निगेटिव्ह एनर्जी काढून घेऊन पॉझिटिव्ह एनर्जी द्यायचं काम करतात. त्यामुळं होतंय का की त्यांच्याकडे एनर्जी ॲब्झॉर्ब करायची क्षमता आहे. ही जी क्षमता आहे ना ती आपण आपल्या कुठल्याही, I repeat, कुठल्याही इश्यूवर आपण जर crystals वापरले तर तो प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह करू शकतो आपण. इतका छान crystal healing प्रकार आहे.
सो मॅम, हे तर कळलं की crystal पासून जी healing होते, जी त्यांची एनर्जी असते, त्याचा आपला निगेटिव्ह एनर्जी आपल्यामधून काढून टाकण्यासाठी आणि पॉझिटिव्ह एनर्जीज घेण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो.
परफेक्ट.
पण ते crystals असतात काय, कुठून येतात, म्हणजे ते मिळतात कुठे, त्याचा कसा आहे वापर करायची पद्धत, त्याबद्दल जरा सांगा.
ॲक्च्युली खरं सांगू का, मी माझं इन्स्टिट्यूट आहे आर्ट ऑफ healing, तर मी जो कोर्स घेते त्याच्यामध्ये मी लोकांना असं म्हणते की कुठून आला आहे crystal, काय आलं आहे पेक्षा रिझल्ट काय देतो is very important. Practical knowledge आणि प्रॅक्टिकली म्हणजे कसं असतं बघ, तू एखाद्या तुझ्या प्रॉब्लेमवरून डिस्टर्ब असशील तर मी जर तुला सांगत बसले, अगं तो crystal ना तिकडे मिळतो, अगं ते ना त्याचं जास्ती इथं त्याचं स्टॉक आहे किंवा इकडं असं आहे इकडं तसं, ते काय गुगल केल्यावर मिळतं सगळ्यांना. त्यामुळे त्यापेक्षा असं म्हणूया प्रॅक्टिकल नॉलेजकडे की ईच अँड एव्हरी crystal जेव्हा तुमच्या घरी येतो तेव्हा सगळ्यात पहिला तुमचं काम आहे की त्या क्रिस्टलवर तुम्ही जर काम करणार असेल तर त्याला welcome म्हणजे की अरे कसला आहे काय आहे पेक्षा किती छान माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आलाय तो, एक्झॅक्टली, तुम्हाला तो विश्वास हवा.
त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करणं.
दुसरी गोष्ट, तुम्ही सगळ्यात पहिला तुमच्याकडं crystal, कोणताही crystal तुमच्या घरी जेव्हा येतो तेव्हा त्याला वॉश करणं is very important. तुम्ही जर तो तसाच ठेवलात crystal, तर आता क्रिस्टलचं आपण मगाशीच म्हणालो ॲब्झॉर्ब करायचं काम आहे, तर तो काय करतो, ज्या ज्या हातातून येत येत तुमच्यापर्यंत पोचलाय त्या त्या लोकांची निगेटिव्हिटी त्यांनी ऑब्झर्व केलेली असते.
हो.
त्यामुळे एक एकदा असं होतं, तुम्ही जर तो वॉश केला नाही, तुम्ही तो जर पुढची स्टेप आहे चार्ज केला नाही, तर मग त्याचं काम काय आहे की निगेटिव्हिटी घेतली आणि मग नेमका तो हातातून पडला किंवा अरे तिथून फुटला, पण मग त्याच्यावर पण आपण घाबरून जातो.
हं.
तर ते हां, असं काय झालं आता त्याचं निगेटिव्ह काहीतरी होणार.
की असं का झालं? त्याचा काय अर्थ? हो, हो.
तर तसलं काहीही डोक्यात आणू नका. crystals काय करतात, खूप निगेटिव्हिटी घेतलं की तुटतात ते. That's it.
अच्छा.
बाकी किंवा तुमच्या आयुष्यातून काहीतरी निगेटिव्ह घेऊन गेले एवढाच त्याचा अर्थ आहे. असं जराही मानून घेऊ नका की बाप रे आता कुछ तो होने वाला है, असं काही नाही. सो सगळ्या सुरुवात असं होतं माझी की तुम्ही तुमच्या घरी crystal आला की तो छान वॉश करा, छान कपड्याने, म्हणजे पेपर नॅपकिन घेतलात तर the best, की त्याला काहीही निगेटिव्ह नको म्हणून पेपर नॅपकिनने छान पुसा आणि चार्ज करणे इज सनलाईटमध्ये एक 15-20 मिनटं बास.
हं. हं.
बरेच लोक 24 आवर्स ठेवतात, गरज नाही. आपण जे डे टू डे लाईफमध्ये crystal वापरणार आहे त्यांना उन्हात एक अर्धा तास पण बास झालं.
पण हा जो crystal असतो तो नॅचरलच असतो.
Each and every crystal is natural.
Is a natural stone.
त्याला फक्त आता कसं आहे, आता हल्ली लोकांना घालायला वगैरे आवडतं, त्यामुळं ते त्या फॉर्ममध्ये म्हणजे पॉलिश केलेले असतात, ज्वेलरी फॉर्ममध्ये मिळतात सगळे.
हं.
हल्ली लोकांना फार आवडतं की अरे वा, मी crystal म्हणजे अंगठी घातली, हे घातली.
हं. हं.
पण त्यांना फक्त ते घालायला आवडतं, पण त्याचे रिझल्ट काय आहे is very important. So you should have that knowledge की क्रिस्टलबद्दल नॉलेजशिवाय crystal वापरू नका.
हं. हं.
कारण बरेच लोकांना 7 चक्राचे ब्रेसलेट घालतात, मग ते सिक्वेन्स वाईज आहेत की नाही is important part.
हं. अच्छा.
प्लस कुठला crystal घालताय तुम्ही. आता लोकांना इन जनरल माहिती आहे की सिट्रीन घालणं म्हणजे पैसा येणं, वाव. पण पैसा नुसतं सिट्रीन घातल्यावर होणार आहे का? त्याच्या आधी तुमच्या मनात जे विचार आहेत निगेटिव्ह रिलेटेड टू मनी, तर ते काढणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
सो त्याच्या आधी ॲमेथिस्ट ब्रेसलेट घालणं महत्त्वाचं आहे. ॲमेथिस्ट हा एक crystal आहे जो पेन निगेटिव्हिटी काढून घ्यायचं काम करतो.
हं.
तुमच्या मनात कुठलेही निगेटिव्ह विचार आलेत तर ॲमेथिस्ट ब्रेसलेट घालून बघा, इमिजिएट फरक पडतो.
अच्छा.
त्यामुळं पहिले थोडे दिवस ते घालणं गरजेचं आहे आणि मग तुम्ही जर सिट्रीन घातलात तर तुम्हाला तो फायदेशीर आहे. पण आता परत असं पण होतं ना की अरे मी वापरायला तरी लागते, मग तुम्हाला एवढंच माहिती असतं की रिझल्ट देतं का? मग मी बऱ्याच लोकांना विचारते, काय गं कसा होता रिझल्ट?
हं.
ठीक होते पण I don't know, बरं वाटतंय, हां ठीक आहे ठीक आहे.
हं.
सो you R confused, तुम्हालाच कळत नाही आहे ते देतंय की नाही.
देतंय की नाही. बरोबर.
ईच अँड एव्हरी crystal तुम्ही जेव्हा वापरायला लागता तेव्हा you should know की आपोआप आपल्याला ते फिलिंग येतं.
हं.
त्यामुळे तेच crystal घाला जे तुमच्या प्रॉब्लेमसाठी आहे, तुमच्या इश्यूजसाठी आहे, नॉट की असाच घातलाय असाच. त्यामुळं क्रिस्टलचं ज्ञान असणं पण फार गरजेचं आहे.
हं.
नुसतंच आपलं दुकानदार सांगतो किंवा कुठेतरी वाचलंय किंवा हल्ली तर सोशल मीडियावर खूप असतो आपण आणि तिथं स्क्रोल करता करता इतके छान छान crystals दिसतात, पण शेवटी असं होतं की कन्फ्युज्ड होतो आपण, की का कन्फ्यूज झाले मी, माझ्यासाठी कुठला?
बरोबर.
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हं.
मग आपण म्हणतो ठीक आहे जाऊ दे.
हं. हं.
पण आता मी इथं प्रेक्षकांना सांगायला मला आवडेल, जो crystal म्हणजे तुम्ही स्क्रोल करत असता, बघत असताना, तेव्हा जो crystal कंटिन्युअस तुमच्याकडे तुम्हाला आकर्षित करत राहतो की सारखं राहून राहून माझं त्याच क्रिस्टलकडे लक्ष जातं, that crystal is for you.
हं.
मग त्याच्याबद्दल जरा माहिती काढा, मग खरंच तुमच्या आयुष्यात तुम्हाला तो इश्यू आहे का, का तो crystal तुमच्याकडे यायला मागतो, का परत परत दिसतं?
हं. हं.
कळलं?
कळलं.
येस.
तर मॅम, असे किती प्रकारचे crystal असतात?
हजारो, खूप प्रकारचे crystal आहे.
अच्छा, बरेच आहेत. ओके.
पण आपण जसजसं वापरायला लागतो ना तसतसं क्रिस्टलबद्दल कळायला लागतं.
हं. हं.
मी बऱ्याच लोकांना म्हणते कोर्स कराच, त्याशिवाय तुम्हाला त्याचं बेसिक म्हणजे आता कुठले कुठले crystals उन्हात ठेवायचे नाही, कुठले crystal पाण्यात जास्ती वेळ ठेवायचे नाही, कुठले crystal मूनलाईट पण काय काय जणांना नाही चालत, किंवा कुठले crystals चार्ज नाही केलेत तर नाही चालत.
हं.
सो ते तुम्हाला नॉलेज असायलाच हवं.
हं, हं. पण मॅम, ते आपण मॅक्झिमम किती प्रकारचे यूजमध्ये, जास्त यूजमध्ये येतात crystals?
मी शक्यतो 30-35 crystals शिकवते. म्हणजे कसं होतं, नवीनच शिकणारे असतात आणि कन्फ्यूज पण नको व्हायला.
हं.
पण जर थोडासा विचार केलीस तर crystal इमोशनल, मेंटल, फिजिकल सगळ्या ह्याला आपण म्हणजे आपल्याला जर इश्यू असेल तर आरामात तो इश्यू घालवू शकतात, पहिली गोष्ट.
हं.
दुसरी गोष्ट, तुमचं तुम्ही कन्फर्म पाहिजे की मला एक्झॅक्ट पहिला कुठला इश्यू घालवायचा आहे.
हं.
माझ्याकडे जे शिकायला फिमेल्स एस्पेशली की माझा नवरा ना फार चिडचिड करतो, कटकट करतो, आणि क्रिस्टलमध्ये मी रोज क्वार्ट्ज पहिला शिकवते.
हं.
तर रोज क्वार्ट्ज हा प्रेमाचा आहे. जे कोण त्याचं ब्रेसलेट घालेल, अंगठी घालेल, what ever, कुठल्याही फॉर्ममध्ये पेंडंट आहे किंवा रेग्युलर crystals आहेत, म्हणजे पेबल म्हणून प्रकार असतो, टंबल म्हणून एक प्रकार असतो, बॉल असतो, टर्मिनेटेड असतात किंवा पेन्सिल फॉर्ममध्ये असतात.
हं. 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 हं.
असे बऱ्याच प्रकारमध्ये शेपमध्ये आपल्याला crystals मिळतात.
हं.
पण मग ते तुम्हाला माहिती पाहिजे. नुसतंच मी ब्रेसलेट घालेन, नुसतंच मी ते कानातलं हे घालेन किंवा पेंडंट घालेन, ह्याच्यावर आपण नाही खेळू शकत.
हं.
पण जर डिटेल नॉलेज असेल तुम्हाला ह्यात पण, तर कसं सगळ्यात पहिली स्टेप काय होते, जसं मी म्हटलं त्या बाईला असं होतं की माझ्या नवऱ्याची कटकट जाऊ दे, मला तो कधीतरी I love you म्हणू दे.
हं.
सो रोज क्वार्ट्ज लगेचच सुरू होतं त्यांचं की रोज क्वार्ट्जचं ब्रेसलेट घालून नवऱ्याला देते लगेच घालायला.
हं.
हा जो चिडचिड करतो किंवा ज्याच्याकडून प्रेमाची अपेक्षा आहे त्याची, तर फिमेल युजुअली असं जेव्हा शिकायला येतात तेव्हा सगळ्यात पहिला आपल्या घरातल्या लोकांचेच विचार डोक्यात असतात ना.
नवऱ्याला घालायला द्यायचं. ओके. त्याला द्यायचं. ओके. हो, हो.
त्यामुळे जसं शिकायला लागतात तसं तसं त्यांना आठवायला लागतं की अरे सासू फार चिडचिड करते, अरे माझा नवरा पण तसाच आहे. मग त्यांना रोज क्वार्ट्ज जर घालायला दिलं ब्रेसलेटच्या फॉर्ममध्ये तर कमी होईल ना, ते प्रेम करायला लागतील ना.
हं. हं. बरोबर.
पण ॲक्च्युअलमध्ये असं होतं, तो थॉट नक्की द्या, बरोबर आहे, प्रेम हवं आहे तुम्हाला, I love you म्हणायला हवं, पण एखादा चिडचिड चिडचिड करणारा माणूस असेल तर तो लगेच रोज क्वार्ट्सनी I love you नाही म्हणणार आहे.
हं. हं.
सो सगळ्यात पहिला त्याचा विचार करा की त्याची तो जो चिडचिड करतोय ना ते घालवणं फार महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
त्यामुळं तो चिडचिड जोपर्यंत तुम्ही घालवत नाही त्याशिवाय I love you कसं म्हणेल ना.
<chuckles>
सो ॲमेथिस्ट ब्रेसलेट ही चिडचिड काढून घेणार. सो 15 दिवसासाठी ॲमेथिस्ट द्या आणि मग रोज क्वार्ट्ज द्या, then you will get the result. मग तुम्ही म्हणणार नाही की काय माहिती काय किती रोज क्वार्ट्ज घातलं पण आहेच तो माणूस चिडका. मग त्या माणसालाच आपण जास्ती हे करायला लागतो, कोसायला लागतो.
हं. हं.
तर त्यापेक्षा तुम्ही नॉलेज असणं फार गरजेचं आहे crystals.
मॅम, पण हे जे crystals असतात, आता तुम्ही हे जे एक्झाम्पल सांगितलंत रोज क्वार्ट्ज, तर तो मग वेअरेबल म्हणजे ब्रेसलेट फॉर्ममध्ये किंवा रिंग फॉर्ममध्येच घालायला लागतो की घरी वगैरे वापरात ठेवू शकतो आपल्या डेस्कवर?
Exact,
म्हणजे त्याचा यूज वेअर करूनच त्याचा बेनिफिट मिळतो की घरात ठेवून किंवा आपल्या जवळ बाळगून सुद्धा त्याचा बेनिफिट घेता येतो?
very nice. एक तर सगळ्यात महत्त्वाचं, ईच अँड एव्हरी crystal ह्या ज्वेलरी फॉर्ममध्ये तरी मिळतातच, प्लस मी जसं म्हटलं टंबल प्रकार असतो, म्हणजे असं त्याला शेप नसलेलं टंबल असतो, किंवा पेबल म्हणजे काय तर खाली चपटं असतं आणि वरती गोल, मग ते वापरू शकतो.
हं. हं. हो. हं. हं.
किंवा शिवलिंगम म्हणून मिळतो असा टिपिकल ओव्हल शेपचा, तर तो तुम्ही कॅरी करू शकता. किंवा बॉल. आता मी सगळ्यांना सांगू इच्छिते की ज्या लोकांना वाटतं आपल्याकडे क्लायंट जास्ती यावेत किंवा बाबा तुमचं जर क्लिनिक असेल तर आपल्याला असं होतं पेशंट जास्तीत जास्त येऊ दे, तर अशा लोकांनी काय करावं तर रोज क्वार्ट्सचं शिवलिंगम किंवा रोज क्वार्ट्सचा बॉल किंवा रॉ फॉर्ममध्ये रोज क्वार्ट्ज, टंबलमध्ये रोज क्वार्ट्ज, कुठलाही थोडासा मोठ्या ह्याच्यामध्ये आकारामध्ये तुम्ही जर तुमच्या क्लिनिकच्या मेन डोअरच्या आसपास किंवा घरातून काय काय लोक बिझनेस करतात तर त्यांना पण इच्छा असते ना की माझं प्रॉडक्ट जास्तीत जास्त विकलं जावं, मग क्लायंट त्याच्यासाठी जास्ती यावं, तर त्या लोकांनी रोज क्वार्ट्ज मेन एंट्रन्सच्या आसपास ठेवावा.
हं. जास्त विकलं जावं. बरोबर. हं.
पण येस, एक गोष्ट विसरू नये, रेग्युलर महिन्यातून दोनदा तरी त्याला वॉश करणं is very important. So ते विसरून जातात माणसं किंवा त्यांना माहिती नसतं मे बी.
हं.
So this is very important. आणि नॉट की नुसतंच आपण घालायला पाहिजे सगळं, तर असं पण वापरू शकतो.
असंही वापरू शकतो. तोही त्याचा तोच फायदे आपल्याला इफेक्ट तेवढाच आहे.
येस, इफेक्ट तेवढाच छान मिळतो आपल्याला. परफेक्ट. आता अजून एक तुला थोडंसं तू विचारायच्या आधी की मूनस्टोन म्हणून एक crystal आहे.
हा मूनस्टोन आहे का?
हा मी जो आत्ता दाखवते इथे हा मूनस्टोन आहे.
ओके.
आता मूनस्टोन काय करतो, एस्पेशली ईच अँड एव्हरी फिमेलला मी म्हणजे ज्यांचे पिरियड्स येतात, ज्यांना PCOD आहे किंवा पोटात दुखतं दर महिन्याला किंवा मूल होत नाही किंवा म्हणावं तेवढं सेक्स लाईफ छान नाही किंवा related to menstrual issues, menopause आहे ज्यांना, त्यांनी डोळे झाकून बिनधास्त माझ्यावर विश्वास ठेवावा की त्यांनी मून स्टोन ब्रेसलेट घालावं.
हं. बरोबर. हं. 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 हं.
जर त्यांना आवडत असेल तर मग माळ पण चालेल, पण ओव्हरऑल ब्रेसलेट किंवा माळच्या फॉर्ममध्ये पण ते काढायचं नाही शक्यतो. रात्री पण असं होतं ना आपल्याला, मी काढून ठेवू का, तर शक्यतो नका काढू.
हो.
पण तुम्ही स्वतः वापरत असलेले crystal सारखे उठून धुवायला पाहिजेत का, तर गरज नाही.
ओके. कारण ते आपण अंघोळ वगैरे करताना, हात वगैरे धुताना क्लीन होतात.
सो ते आपणच वापरतो. एक्झॅक्टली, एक्झॅक्ट. आणि मूनस्टोन पाण्यामध्ये चालतो, त्यामुळे ते वापरून बघा, एक महिन्यात इफेक्ट दिसेल तुला.
ओके.
इतका छान. म्हणजे आपण किती औषधं खातो किंवा दर महिन्याला आपण जाऊन झोपतो, म्हणजे आपल्याला इतका त्रास होतो काय काय लोकांना, फिमेल्सना.
हं. हो. हं. करेक्ट.
तर त्या त्या त्रासातून तर तुम्हाला बाहेर यायचं असेल, ते पण विदाऊट मेडिसिन, तर बेस्ट उपाय आहे मूनस्टोन ब्रेसलेट किंवा मूनस्टोन माळ.
हं.
आता हे कॅरी करून उपयोग नाही आहे, हे अंगावरच पाहिजे तुमच्या.
बरोबर. हे घाल. बरोबर, बरोबर.
सो this is the, म्हणजे काही लोकांना जास्ती त्रास असेल त्यांनी 2 ब्रेसलेट घाला, इतका छान इफेक्ट आहे.
अच्छा. इफेक्ट होतो. वाह!